अभी एक हो होगा है आम्बेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता अभी एक फैशन होगा है आम्बेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता आणि यानंतर थेट जाऊया जितेंद्र आव्हाड सध्या बोलतात आज सकाळपासून मी एकच जप करतोय आंबेडकर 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 ही फॅशन नाही आहे हे पॅशन आहे पॅशन हे आमच्या तरुणांच्या पुढच्या पिढीसाठी हे फ्युजन आहे ह्याला कोणी फॅशन म्हणत असेल तर त्याला आंबेडकर समजलेलंच नाही अगर भगवान का नाम लेते तो, दिखता। तो स्वर्ग दिखता आम्हाला स्वर्ग बघायचंच नाही स्वर्ग काय असतो देव काय असतो आम्हाला माहितीच नव्हतं मानवाचं जीवन काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं ते आम्हाला आंबेडकरांनी दाखवलं आणि त्यामुळे आंबेडकर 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 म्हणणं ही फॅशन नाही तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे ही जर कोणाला फॅशन म्हणत वाटत असेल तर ते त्याला परत एकदा आम्हाला मागे न्यायचं आहे संविधान आलं नसतं तर मनुस्मृती आली असती स्त्रियांना स्त्रिया म्हणून जगता आलं नसतं मागासवर्गीय पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना दोन टक्के लोकांच्या हाताखाली जगावं लागलं असतं ज्या देवळात तुम्ही देवाला बंद करून ठेवला नव्हता मला देवळात जाऊ देत नव्हते त्या देवाचं तुम्ही नाव मला नाव घ्यायला हो सांगता अहो आमच्या दृष्टीने देव देवापेक्षा आंबेडकर काही कमी नाही आहेत आणि त्यामुळे आंबेडकर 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 हे फॅशन नाही आमच्या मनातला आवाज आहे मनातला आवाज जेव्हा अन्याय होतो जेव्हा अत्याचार होतो जेव्हा अनाचार होतो तेव्हा फक्त एकच माणूस ऊर्जा देतो एकच नारा ऊर्जा देतो तो म्हणजे भीम त्यामुळे आ काल जे म्हणण्यात आलं फॅशन आहे ती फॅशन नाही बाबा त्या बापाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढेच जाऊ शकत नाही प्रत्येक पावलाला त्याचं नाव आमच्या तोंडी आलंच पाहिजे नाही तर पुढची पिढी आम्हाला कृतज्ञ म्हणेल आम्हाला कृतज्ञ म्हणून घ्यायचं नाही केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या असं आहे की तो वाद नाही आहे ही जनभावना आहे वाद कसला वाद तुम्ही असं कसं म्हणू शकता की फॅशन आहे आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन आहे का गांधी आंबेडकर धन्यवाद आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल कनक खुशी न्यूज चॅनलला ला करा लाईक करा